नमस्कार लोकसभेच्या निवडणुकीच्या आपण जवळजवळ तिसऱ्या टप्प्यात आता आपण पोहोचलेलो आहोत प्रचार लढणं उपाय रंगात आहे वेगवेगळे प्रॉब्लेम प्रॉब येत आहेत चालू आहे वेगवेगळ्या पद्धतीने वेग सगळ्यांचे प्रचार चालू आहेत आज आपल्या सर्व आपल्या सर्व पत्रकार बांधवांना आज याच्यासाठी तुम्हाला भेटायला आलो आपल्या जिल्ह्यामध्ये शासकीय यंत्रणांचा फार मोठ्या प्रमाणात वापर केला जातोय सिंधुदुर्ग जिल्हा बँक हे एक महत्त्वाचं केंद्र बनतंय आहे आचारसंहितेमध्ये आठ किल्ल्या आमदार आणि त्याचे सहकारी सिंधुर्ग जिल्हा बँकेत बैठका घेत आहेत कायदा अक्षरशः पायदळी तोडवला जातो आहे सर्व सोसायट्यांच्या सोसायट्यांच्या बैठका घेतल्या जात आहेत स्वतः टिल्ल्या आमदार हा बैठका घेतो आहे आणि सर्वात लोकशाहीला घातक म्हणजे तिथे त्या बँकेत जी सहकारी बँक आहे जिल्हा सहकार सिंधुदुर्ग जिल्ह्याची सहकार क्षेत्रातली बँक आहे ज्याच्यात सर्व ठेवीदारांची ठेवी आहेत शेतकऱ्यांचा पैसा आहे आणि अशा या कोऑपरेटिव बँकेचा पैशाचा गैरवापर हा राजकारणासाठी केला जातो आहे राजकारणासाठी तिथला वापर केला जातो आहे प्रत्येकाला बोलवून प्रलोभनं दिली जात आहेत दोन लाखापासून ते पन्नास लाखापर्यंतची कर्ज ऑफर केली जात आहेत मी आमच्या पक्षाच्या वतीने आचारसंहिता लागल्यापासून ते निवडणुकीच्या कालावधीमध्ये जेवढी कर्ज प्रकरणं पास होते त्या सर्वाच्या चौकशीची सहकार सहकार आयुक्ताकडे आम्ही मागणी करणार आहोत आत्ताच्या घटकेला अतिशय वाईट चालू आहे की पूर्ण म्हणजे जवळजवळ जिल्ह्याचा पैसासुद्धा वापरला जातो आहे अशासुद्धा काही माहिती जिल्हा बँकेचा पैसा वापरला जातो आहे वापर अशा माहितीही आमच्याकडे येत आहेत आम्ही शासनाच्या निदर्शनास हे सर्व आणून देतो आहे पण त्यात जर प्रशासकीय अधिकाऱ्याने एच पी महोदयांनी स्थानिक तहसीलदार आणि सर्व निवडणूकच्या अधिकाऱ्यांनी जर लक्ष नाही दिलं तर अशा जिल्हा बँकेमध्ये चालू असलेल्या बैठका उजळण्यासाठी उद्या जर आमचे कार्यकर्ते तिथे पोचले आणि जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला जर सर्वस्वी जबाबदार हे इथलं जिल्ह्याचं प्रशासन असेल कारण ही लोकशाहीची निवडणूक आहे केंद्राची निवडणूक आहे आणि अशा वेळेला जर कायदा तुडवला जात असेल कायदा पायदे तुडवला जात असेल तर हे लोकशाहीला घातक आहे आज मोठ्या प्रमाणात जो स्थानिक आमदार इथला आहे त्याच्याकडनं लोकांना धमक्या दिल्या जात आहेत साडेआठ ते साडे अकरा रोज रात्री <coughs> सर्वांना वेगवेगळ्या सरपंचांना ते जे वेगवेगळ्या शासकीय अधिकाऱ्यांना फोन केले जात आहेत त्यांना धमक्या दिल्या जात आहेत की ही माझ्या वडिलांची शेवटची निरवण निवडणूक आहे आणि याच्यात जर पराभव झाला तर माझ्याशी वैयक्तिक तुमची दुश्मनी होईल अशा प्रकारचं हे टिकल्या आमदाराचे फोन बऱ्याच जणांना जात आहेत की अशा आमच्याकडे भरपूर तक्रारी रोज येत आहेत पण याचा आता कुठेतरी शासनाने सोक्षमोक्षला लावणं गरजेचं आहे कारण आता निवडणुका शेवटच्या टप्प्यात आलेल्या आहेत आज हे काय जे काही चालू आहे म्हणजे आज रस्ते आज या निवडणुकीमध्ये कुठलेही टेंडर न काढता कुठली प्रशासकीय मान्यता न घेता ॲडव्हान्समध्ये रस्ते मारून दिले जात आहेत लोकांना प्रलोभनं दिली जात आहेत वेगवेगळ्या वाडी वस्त्यांवरती रस्ते मारायचं काम चालू आहे ठेकेदारांना आताशी मरून ॲडव्हान्समध्ये कामं केली जात आहेत आणि त्या त्या जोरावरती सगळ्यांना दबाव दाखला जातो आहे की कोणत्या पद्धतीत आम्हाला मतदान करा ही आमची शेवटची निवडणूक आहे माझं म्हणणं एकच आहे की नारायण राणेंना जर खरोखरच या भागात निवडणूक निवडणूक लढायची होती किंवा तुम्हाला जर खरोखर तुम्ही जर एवढा विकास केला होता किंवा पस्तीस वर्ष जे तुमच्याकडे सत्ता होती त्यावेळेला काय तुम्ही झोपला होता आत्ता शेवटच्या एका महिन्यात तुम्ही सगळ्यांना प्रलोभनं देत आहे कर्ज वाटायचं सांगताय पैसे पेपर काय असतील ते आणा नसले तरी चालतील जे काय तुझ्याकडे ते एक जाऊन ला अर्ज कर तुला दोन लाखापासून पंचवीस लाखापर्यंत कर्ज देतो सोसायट्यांना सांगितलं जातं आहे हे ही जी प्रलंबनं आहेत ही निवडणूक आयोगाने याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे ज्या ज्या जिल्हा बँकेच्या ज्या काही शाखा आहेत हे निवडणुकीचे अड्डे बनत आहेत निलेश आमदार नितेश राणे यांचे कार्यकर्ते तिथे बैठका घेत आहेत लोकांना बोलवलं जात आहे धमक्या दिल्या जात आहेत जप्तीची जप्तीची धमकी दिली जाते जो ऐकत नाही त्याला धमकी दिला जाते प्रेमाने सांगतायत प्रलग्न देत आहेत हे जे प्रकार चालू आहेत हे अतिशय घातक आहेत लोकशाहीला आत्ताची ही सुज्ञ आहे अशा प्रकारच्या कुठल्याही प्रल प्रकारचं घोडा आमटवायची खरं म्हणजे मी त्याच्यावर बोलणार नव्हतं कारण त्याच्याकडे बोलण्यासारखं काहीच नाही तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल की एकोणीसला जी मागची लोकसभा झाली त्यावेळेला या विधानसभेमध्ये पडलेली टिल्ल्या आमदाराला पडलेली मतदान बघा आणि त्याच्यानंतर त्याच्या मोठ्या बंधूंना पडलेली मतदान बघा किती फरक आहे तो म्हणजे घरातच जर घरभेदी असेल तर बाहेर बाहेरच्याची गरज नाही आता दुसरं त्याने वडिलांना उभं करायसाठी त्यानेच कंबर कसली पण त्याच वेळेला त्याने सांगितलं की माझं सागर बंगल्यात आता माझा राजकीय गु गुरु आहे आता मी ते बोलणं मला आवडत नाही कारण ती माझी भाषा नाही ती त्या राणे परिवारालाच भाषा शोभते पण त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की माझे पिताश्री तिकडे आहेत म्हणून तर त्याचं आता ते क काय स्पष्टीकरणाचं लोकांनी समजलं पाहिजे म्हणजे नक्की वडिलांना उभं केलं आहे ते निवडून आणायसाठी केलं आहे की वडिलांना कायमस्वरूपी घरी बसवायसाठी केलं आहे आणि म्हणूनच या धमक्या बिमक्या देतो आहे बँकेत जाऊन धमक्या देतो आहे रस्त्यावरती बोलून धमक्या देतो आहे हे जे काही चालू आहे ह्या जिल्ह्याने दहशतवाद ह्या जिल्ह्यातला संपलेला आहे आज लोकं कोणतीही दहशत ऐकायला तयार नाही असं असताना जो काय हा जिल्हा आमदार करतोय त्याचं नक्कीच पर्यावसन हे आमचं मताधिक्य वाढलेलं असेल आणि त्यांचं घटलेलं असेल कारण लोक आज ते ऐकायला बांधील नाहीत आणि ते ऐकून घेणार नाही भारतीय जनता पक्षामध्ये जाऊनसुद्धा ह्याच्या स्वभावामध्ये काही बदल झालेला नाही त्याने भाजपला राणे भाजप करून टाकलेलं आहे जी खरी भाजप आहे जे खरे खरोखर भाजपचे कार्यकर्ते ते आजही मी तुम्हाला जाणतो ते आजही आम्हाला मतदान करणं ते आमच्याबरोबरच असतील कारण अटलजींची प्रमोद महाजनांचं जी भारतीय जनता पक्ष होता तो आता भाजप राहिलेला नाही इथे राणे भाजप झालेली आहे यांची संस्कृती बदललेली आहे आणि ती संस्कृती भारतीय जनता पक्षाचा सगळ्या किंवा ॲडव्हान्स कामं असतील रस्त्याची कामं नाल्याची कामं घटरांची कामं ही जी काही केली जात आहेत प्रत्येक गावागावात ॲडव्हान्स कामं या सर्वाची आम्ही चौकशी लावणार आणि या ठेकेदारांनी लक्षात ठेवलं पाहिजे की हे पैसे तुम्हाला मिळणार नाहीत आणि जो कोण हा तुम्हाला शब्द देतो आहे हा तुम्हाला नंतर निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला दिसणारही नाही तुमचे फोनही उचलणार नाही लक्षात ठेवा शेवटी गाठ नंतर आमच्याशी आहे खासदार आमचा शंभर टक्के निवडून येणार आम्ही आजपर्यंत कोणाला त्रास दिला नाही आणि शासकीय यंत्रणेचा आम्ही वापर करत नाही आम्ही जनतेच्या न्यायालयात गेलो आहे जनतेच्या दरबारात गेलेलो आहे आणि आम्ही आमच्या अजेंट्यावरती आम्ही मतं मागतो आहे निष्पक्षपणे आम्ही मग मागतो आहे समोरच्यामध्ये जर ताकद असेल तर त्यांनी निष्पक्षपणे यावं पण हे जे काही सत्तेचा वापर चालला आहे त्याच्यामुळे या सिंधुदुर्गात तरी काही फरक पडणार नाही राणेंनी पस्तीस वर्ष या भागातली सत्ता उपभोगली राणे परिवाराने स्वतःचं भलं केलं आहे याच्यापुढेही ते फक्त स्वतःचंच भलं करतायत कालच किरण सामंतांची प्रेस आली काही बातम्या ऐकल्या हे जे काही सर्व चाललं आहे याच्यावरून जनतेच्या लक्षात येत आहे की कि किरण सामन मी जे काही बोललो होतो की कि किरण सामंत हा खरोखर एक सच्चा आणि सरळ मार्गी माणूस आहे त्याला यांनी फसवलेलं आहे आणि त्याचे पडसाद नक्कीच उमटतील आणि या दोन्ही जिल्ह्यांमध्ये चांगल्या प्रकारे ल मतदान म्हणजे आम्ही जे आजपर्यंत सांगतो अडीच लाखाचं मतदान पण आम तुम्हाला भविष्यात दिसेल का अडीच लाखापेक्षा जास्त मतदानाने विनायक राऊत साहेब निवडून आलेले असतील आणि नारायण राणेंचं पुस्तक हे कायमस्वरूपी बंद होणार त्याच्यामुळे माझं सिंधुदुर्गवासियांना नम्र विनंती आहे की यांना के यांच्या कुठल्याही दोन जी फळं आहेत यांना घाबरायची गरज नाही यांच्या धमक्यांना आणि यांच्या प्रलोभनांना बळी पडू नका कारण भविष्यात ते सत्तेत नसणार सत्तेचं इथलं राज इथली जी सत्ता आहे ही कायद्याने चालणार आणि कायद्याच्या चाकोरीतून ह्याच्या पुढे या जिल्ह्याचा विकास होईल ताजा अपडेट्स आणि ताजा बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका